विविधतेच्या कुशीत नांदणारा आपला महाराष्ट्र. एका बाजूला सह्याद्रीच्या अभेद्य पर्वतरांगा, दुसऱ्या बाजूला अरबी समुद्राचा अथांग विस्तार, तर मधोमध वाहणाऱ्या नद्या, आकाशाला भिडणारी निसर्गरम्य शिखरे आणि छत्रपती शिवरायांचे लाभलेले संस्कार, हीच महाराष्ट्राची खरी ओळख आहे. पण आपल्याला माहिती आहे का की अशा सर्व गुणसंपन्न महाराष्ट्रात लहान मोठी असंख्य शिखरे आहेत आणि या शिखरांची उंची किती आहे किंवा ते कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत, असे प्रश्न नेहमीच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. चला तर मग एम पी एस सी प्रोफेसरच्या आजच्या क्लासरूममध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण अगदी सोप्या आणि समजण्यासारख्या पद्धतीने जाणून घेऊया. आणि शेवटी प्रत्येक लेक्चरप्रमाणे प्रश्न लगेच सोडवता यावेत यासाठी एक खास आणि लक्षात राहणारी ट्रिक आपण नक्की पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये मार्क्स जाणार नाहीत आणि आत्मविश्वासाने तुम्ही प्रश्न सोडवू शकाल. चला तर मग आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाहूया कळसुबाई शिखराबद्दल. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. म्हणूनच कळसुबाईला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असेही म्हटले जाते. कळसुबाई हे अहिल्यानगर जिल्ह्यात स्थित आहे. त्याचबरोबर हे सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर देखील आहे, ज्याची उंची सोळाशे सेहेचाळीस मीटर आहे. या शिखरावर कळसुबाई देवीचे मंदिर असून धार्मिकदृष्ट्याही या शिखराला विशेष महत्त्व आहे. यानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे साल्हेर शिखर. साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर आहे. हे शिखर नाशिक जिल्ह्यात स्थित आहे. साल्हेर हे सह्याद्री पर्वतरांगेतील एक अतिशय महत्त्वाचे शिखर आहे, ज्याची उंची पंधराशे सदुसष्ट मीटर आहे. इतिहासाच्या दृष्टीने साल्हेर किल्ला अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण येथे मराठे आणि मुघल यांच्यातील प्रसिद्ध साल्हेरची लढाई झाली होती. तसेच साल्हेर किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत मराठा मिलिटरी लँडस्केप्स अंतर्गत करण्यात आला आहे. म्हणूनच भौगोलिक, ऐतिहासिक तसेच सांस्कृतिकदृष्ट्याही साल्हेर शिखर विशेष महत्त्वाचे आहे.
यानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे आणि प्रसिद्ध शिखर आहे. हे शिखर सातारा जिल्ह्यात स्थित आहे. महाबळेश्वर हे सह्याद्री पर्वतरांगेतील एक निसर्गरम्य शिखर असून याची उंची चौदाशे अडतीस मीटर आहे. भौगोलिकदृष्ट्या महाबळेश्वरला विशेष महत्त्व आहे, कारण येथून कृष्णा नदीचा उगम होतो. तसेच महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून थंड हवामान आणि घनदाट जंगलांसाठी ओळखले जाते. म्हणूनच महाबळेश्वरची ओळख महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून केली जाते. यानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हे महाराष्ट्रातील एक अतिशय प्रसिद्ध व ऐतिहासिक शिखर आहे. हे शिखर अहिल्यानगर जिल्ह्यात स्थित आहे. हरिश्चंद्रगड हे सह्याद्री पर्वतरांगेतील एक महत्त्वाचे शिखर असून याची उंची चौदाशे चोवीस मीटर आहे.
या शिखरावरील कोकणकडा हा अतिशय प्रसिद्ध असून तो सह्याद्रीतील सर्वात अवघड आणि सुंदर कड्यांपैकी एक मानला जातो. तसेच येथे असलेले केदारेश्वराचे प्राचीन मंदिर धार्मिक व ऐतिहासिकदृष्ट्याही विशेष महत्त्वाचे आहे. म्हणूनच भौगोलिक, ऐतिहासिक तसेच ट्रेकिंगच्या दृष्टीने हरिश्चंद्रगड शिखर अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे सप्तशृंगी शिखर. सप्तशृंगी हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचे शिखर आहे. हे शिखर नाशिक जिल्ह्यात स्थित आहे. सप्तशृंगी हे सह्याद्री पर्वतरांगेतील एक निसर्गरम्य शिखर असून याची उंची सुमारे चौदाशे सोळा मीटर आहे. या शिखरावर सप्तशृंगी देवीचे प्रसिद्ध मंदिर असून हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. दरवर्षी नवरात्रोत्सवाच्या काळात येथे मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. म्हणूनच धार्मिक, भौगोलिक तसेच पर्यटनाच्या दृष्टीने सप्तशृंगी शिखर विशेष महत्त्वाचे आहे. यानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे तोरणा, ज्याला प्रचंडगड असेही म्हटले जाते. तोरणा हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचे शिखर आहे. हे शिखर पुणे जिल्ह्यात स्थित आहे. तोरणा हे सह्याद्री पर्वतरांगेतील एक प्रमुख शिखर असून याची उंची चौदाशे चार मीटर आहे. इतिहासाच्या दृष्टीने तोरणा किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा पहिला किल्ला मानला जातो. म्हणूनच स्वराज्याच्या स्थापनेची सुरुवात याच किल्ल्यापासून झाली असे मानले जाते. त्यामुळे भौगोलिक तसेच ऐतिहासिकदृष्ट्याही तोरणा शिखर अत्यंत महत्त्वाचे आहे. तोरणानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे राजगड. राजगड हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि ऐतिहासिक शिखर आहे. हे शिखर पुणे जिल्ह्यात स्थित आहे. राजगड हे सह्याद्री पर्वतरांगेतील एक प्रमुख शिखर असून याची उंची तेराशे शहात्तर मीटर आहे. इतिहासाच्या दृष्टीने राजगडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही पहिली राजधानी होती. तसेच स्वराज्याच्या अनेक महत्त्वाच्या योजना याच किल्ल्यावर आखण्यात आल्या होत्या. म्हणूनच राजगडाला स्वराज्याची पहिली राजधानी असे म्हटले जाते.
राजगडानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे रायरेश्वर शिखर. रायरेश्वर हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि निसर्गरम्य शिखर आहे. हे शिखर पुणे जिल्ह्यात स्थित आहे. रायरेश्वर शिखर सह्याद्री पर्वतरांगेतील एक महत्त्वाचे शिखर आहे. याची उंची एक हजार तीनशे सत्याहत्तर मीटर आहे. येथे रायरेश्वर मंदिर आहे, जे धार्मिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचे मानले जाते. इतिहासाच्या दृष्टीनेही रायरेश्वर शिखर अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण सोळाशे पंचेचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी आपल्या सवंगड्यांसह याच शिखरावरील रायरेश्वर मंदिरात हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली होती. स्वतःच्या रक्ताने त्यांनी शिवलिंगाला अभिषेक केला होता. म्हणूनच हे शिखर स्वराज्याचे उगमस्थान मानले जाते. धार्मिक, ऐतिहासिक तसेच भौगोलिकदृष्ट्या रायरेश्वर शिखर महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे शिखर आहे.
रायरेश्वरानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे अस्तंबा शिखर. अस्तंबा हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे शिखर आहे. हे शिखर नंदुरबार जिल्ह्यात स्थित आहे. अस्तंबा शिखर सह्याद्री पर्वतरांगेतील एक भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचे शिखर आहे. याची उंची एक हजार तीनशे पंचवीस मीटर आहे. इतिहास आणि पुराणकथानुसार हे शिखर अश्वत्थामा ऋषींचे निवासस्थान मानले जाते. भौगोलिक तसेच पर्यावरणीय दृष्ट्या हे शिखर खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच अस्तंबा शिखर महाराष्ट्रातील निसर्गरम्य, धार्मिक आणि महत्त्वाचे शिखर आहे. अस्तंबानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे त्र्यंबकेश्वर शिखर. त्र्यंबकेश्वर हे महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचे शिखर आहे. हे शिखर नाशिक जिल्ह्यात स्थित आहे. त्र्यंबकेश्वर शिखर सह्याद्री पर्वतरांगेतील एक प्रमुख शिखर आहे. याची उंची एक हजार तीन मीटर आहे. भौगोलिकदृष्ट्या त्र्यंबकेश्वर शिखर विशेष महत्त्वाचे आहे, कारण ब्रह्मगिरी पर्वतावरून गोदावरी नदीचा उगम होतो. धार्मिकदृष्ट्या देखील हे शिखर अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो, ज्यासाठी जगभरातून भाविक येथे येतात. याशिवाय येथे त्र्यंबकेश्वर मंदिर असून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. म्हणूनच त्र्यंबकेश्वर शिखर महाराष्ट्रातील धार्मिक, भौगोलिक तसेच निसर्गरम्यदृष्ट्या महत्त्वाचे शिखर आहे. त्र्यंबकेश्वरानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे तौला शिखर. तौला हे महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य आणि महत्त्वाचे शिखर आहे. हे शिखर नाशिक जिल्ह्यात स्थित आहे. तौला शिखर सह्याद्री पर्वतरांगेतील एक प्रमुख शिखर आहे. याची उंची एक हजार दोनशे एकतीस मीटर आहे. भौगोलिक तसेच पर्यावरणीय दृष्ट्या हे शिखर खूप महत्त्वाचे आहे, कारण हे नाशिक जिल्ह्यातील एक प्रमुख उंच शिखर मानले जाते. म्हणूनच तौला शिखर महाराष्ट्रातील निसर्गरम्य आणि भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचे शिखर आहे. तौला शिखरानंतरचे महत्त्वाचे शिखर म्हणजे वैराट शिखर. वैराट हे महाराष्ट्रातील आणि विशेषतः विदर्भातील सर्वोच्च शिखर मानले जाते. हे शिखर अमरावती जिल्ह्यात स्थित आहे. वैराट शिखर सह्याद्री पर्वतरांगेतील एक भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचे शिखर आहे. याची उंची एक हजार एकशे सत्याहत्तर मीटर आहे. भौगोलिक तसेच पर्यावरणीय दृष्ट्या हे शिखर अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण हे अमरावती जिल्ह्यातील एक प्रमुख उंच शिखर मानले जाते. म्हणूनच वैराट शिखर महाराष्ट्रातील निसर्गरम्य आणि महत्त्वाचे शिखर आहे. शेवटचे महत्त्वाचे शिखर म्हणजे चिखलदरा शिखर. चिखलदरा हे महाराष्ट्रातील आणि विशेषतः विदर्भातील एकमेव थंड हवेचे ठिकाण मानले जाते. हे शिखर अमरावती जिल्ह्यात स्थित आहे. चिखलदरा शिखर पर्वतरांगेतील एक निसर्गरम्य शिखर आहे. याची उंची एक हजार एकशे पंधरा मीटर आहे. भौगोलिक तसेच आर्थिकदृष्ट्या हे शिखर महत्त्वाचे आहे, कारण येथे कॉफी उत्पादन केले जाते आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे प्रवेशद्वार आहे. म्हणूनच चिखलदरा शिखर महाराष्ट्रातील निसर्गरम्य, आर्थिक आणि पर्यावरणीयदृष्ट्या महत्त्वाचे शिखर आहे.
आतापर्यंत आपण महाराष्ट्रातील संपूर्ण शिखरं पाहिली, जी स्पर्धा परीक्षांमध्ये खूपदा विचारली जातात.
तर चला मग आता पाहूया एक अशी ट्रिक ज्यामुळे परीक्षेच्या प्रेशरमध्ये आपला अजिबात गोंधळ उडणार नाही. या ट्रिकसाठी आपण एक छोटीशी स्टोरी लक्षात ठेवणार आहोत. या स्टोरीमधले मेन कॅरेक्टर आहेत अत्रेजी. अत्रेजींच्या समोर एक मुलगी येते आणि अत्रेजी त्या मुलीला एकच प्रश्न विचारतात, कसा मी हसतो? बस, इतकंच लक्षात ठेवा आणि तुमची ट्रिक तयार. म्हणजेच ट्रिक सेंटेन्स आहे, कसा मी हसतो अत्रेने तिला विचारले. हे वाक्य जर तुम्ही लक्षात ठेवलं तर महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शिखरे आपोआप तोंडपाठ होतील. चला तर मग या ट्रिकला ब्रेकडाऊन करूया. पहिला कीवर्ड आहे क. क अर्थात कळसुबाई, जे अहिल्यानगर या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे सा. सा अर्थात साल्हेर, जे नाशिक या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे मी. मी अर्थात महाबळेश्वर, जे सातारा या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे ह. ह अर्थात हरिश्चंद्रगड, जे अहिल्यानगर या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे स. स अर्थात सप्तशृंगी, जे नाशिक या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे तो. तो अर्थात तोरणा, जे पुणे या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे अ. अ अर्थात अस्तंबा, जे नंदुरबार या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे त्रे. त्रे अर्थात त्र्यंबकेश्वर, जे नाशिक या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे ती. ती अर्थात तौला, जे नाशिक या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे वी. वी अर्थात वैराट, जे अमरावती या जिल्ह्यात स्थित आहे. पुढील कीवर्ड आहे चा. चा अर्थात चिखलदरा, जे अमरावती या जिल्ह्यात स्थित आहे. बस झालं. अशा प्रकारे तुम्हाला सर्व उंच शिखरांचं क्रम तोंडपाठ. एक ते दोनदा रिव्हाइज करा म्हणजे झालं.
आता आपण आपल्या मुख्य मुद्द्याकडे वळूया, तो म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. यामुळे या घटकावर तुमची पकड अधिक मजबूत होईल आणि मागील वर्षांचे प्रश्न सोडवल्यामुळे तुमचा आत्मविश्वासही नक्कीच वाढेल. चला तर मग पहिला प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? हा प्रश्न M P S C S T I मुख्य दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेले आहे. याचे चार पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक वैराट, पर्याय क्रमांक दोन अस्तंभा, पर्याय क्रमांक तीन हनुमान, पर्याय क्रमांक चार तौला. आपण आपल्या लेक्चरमध्ये बघितलं की अमरावती या जिल्ह्यामधून सहसा दोन शिखरांचा विचार केला जातो. एक म्हणजे वैराट आणि दुसरा म्हणजे चिखलदरा. त्यामधील आपण बघितलं की वैराट ह्या शिखराची उंची एक हजार एकशे सत्याहत्तर मीटर आहे, तर चिखलदरा या शिखराची उंची एक हजार एकशे पंधरा मीटर आहे. त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वैराट.
आपले इतर पर्याय आहेत अस्तंभा, ज्याची उंची एक हजार तीनशे पंचवीस मीटर आहे. यानंतरचं शिखर म्हणजे हनुमान, ज्याची उंची एक हजार त्रेसष्ट मीटर आहे. यानंतरचं शिखर म्हणजे तौला, ज्याची उंची एक हजार चारशे चार मीटर आहे. आता पुढील प्रश्न. खालील महाराष्ट्रातील महत्वाची शिखरांची यादी दिली आहे. खालीलपैकी कोणता चढता क्रम बरोबर आहे? हा प्रश्न एम पी एस सी राज्यसेवा मुख्य दोन हजार सतरामध्ये विचारण्यात आलेले आहे. यामधील पर्याय आहेत: पर्याय क्रमांक एक, साल्हेर, सप्तशृंगी, त्र्यंबकेश्वर, कळसुबाई. पर्याय क्रमांक दोन, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी, साल्हेर, कळसुबाई. पर्याय क्रमांक तीन, कळसुबाई, सप्तशृंगी, साल्हेर, त्र्यंबकेश्वर. पर्याय क्रमांक चार, सप्तशृंगी, साल्हेर, कळसुबाई, त्र्यंबकेश्वर. या प्रश्नात कमी उंचीकडून जास्त उंची असलेले शिखर विचारण्यात आलेले आहे. याचाच अर्थ ज्याची उंची सर्वाधिक तो सर्वात शेवटी. आपली ट्रिक आठवा. कसा मी हसतो अत्रेने तिला विचारले, बस झालं. यामध्ये क म्हणजे कळसुबाई, ज्याची उंची एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर आहे. यानुसार आपले पर्याय तीन आणि चार एलिमिनेट झाले. नंतरचा आपलं ट्रिक वर्ड आहे सा म्हणजे साल्हेर, ज्याची उंची एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर आहे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी, साल्हेर, कळसुबाई. हा आपल्या उत्तराचा योग्य क्रम आहे. यानंतरचा प्रश्न असा की खालील पर्वत शिखरांचा समुद्रसपाटीपासून असलेल्या त्यांच्या उंचीनुसार उतरता क्रम लावा. हा प्रश्न एक्साईज पूर्व दोन हजार सतरामध्ये विचारण्यात आलेले आहे, ज्यामध्ये समावेश आहे खालील शिखरांचा: अ साल्हेर, ब सप्तशृंगी, क महाबळेश्वर, ड कळसुबाई. यामधील चार पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, अ, ब, क, ड. पर्याय क्रमांक दोन, ड, अ, क, ब. पर्याय क्रमांक तीन, ड, क, अ, ब. पर्याय क्रमांक चार, ब, क, ड, अ. परत एकदा आपल्या ट्रिकचा वापर करा. क म्हणजे कळसुबाई, म्हणजे आपल्याला असा पर्याय पाहिजे ज्याच्या सुरुवातीला ड असेल. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार एलिमिनेट झाले. नंतरचा आपलं कीवर्ड आहे सा म्हणजे साल्हेर, ज्याची उंची एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर आहे. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगी, साल्हेर, कळसुबाई. हा आपल्या उत्तराचा योग्य क्रम आहे. यानंतरचा प्रश्न असा की महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून कोणत्या शिखराची ओळख आहे? याचे चार पर्याय आहेत.
पर्याय क्रमांक एक साल्हेर, पर्याय क्रमांक दोन सप्तशृंगी, पर्याय क्रमांक तीन महाबळेश्वर, पर्याय क्रमांक चार कळसुबाई. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे, जेणेकरून तुमचे देखील अभ्यास कसं चाललं हे आम्हाला कळणार आहे. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील सर्व उंच शिखरांचा क्रम बघितलेले आहे. या लेक्चरचे सर्व नोट्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपात टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध होतील. त्यासोबतच टेलिग्रामवर प्रश्न आधारित क्विज देखील दिले जातील, म्हणूनच टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. अशाच प्रकारच्या सोप्या ट्रिक्स, आपुलकीची समजावणी तसेच एम पी एस सी सरळ सेवा व विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त कंटेंट मिळवण्यासाठी एम पी एस सी प्रोफेसरला नक्की फॉलो करा. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. जय शिवराय.